श्री नाना पटोले.
अध्यक्ष महाराज, सविस्तर उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यात नाही. पण अध्यक्ष महाराज पण अध्यक्ष महाराज या सगळ्यांचं जे जड आहे ती आहे व्हॅलिडिटी आणि कास्ट सर्टिफिकेट. अध्यक्ष महाराज, सातत्यानं राज्यातच म्हणजे आता मी आणि फडणवीस साहेब आम्ही सोबत आलो तेव्हापासून आम्ही पाहतोय की ही जे व्हॅलिडिटी देणारी जी आपल्याजवळ विविध आदिवासी विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, तिथं स्टॉपच आपला नसतो. आता शाळा कॉलेजेस आपले सुरू झालेत, लाईन लागलेली आहे या कास्ट सर्टिफिकेटसाठी आणि व्हॅलिडिटीसाठी. आपण कारण की ही व्यवस्था आपण दुरुस्त केली तर मला असं वाटतं की आपल्याला हा जो बिगर आदिवासी आणि आदिवासी आणि या सगळ्या जो वाद अनेक वर्षापासून या विधानसभेत आपण ऐकतोय तो संपुष्टात येईल. आता पण मी आपल्याला सांगतो की आता ॲडमिशनसाठी ज्या आपल्याला कागद लागतात, प्रमाणपत्र जातीचं असेल, व्हॅलिडिटीचं, ते मिळत नाही आहे. मग या सगळ्या व्यवस्था दुरुस्त करण्याच्या बाबतचं मोहीम शासन कसं करेल आणि तातडीनं त्याला वेळेवर ते व्हॅलिडिटी कशी मिळेल यावरच्या उपाययोजना शासनाने कशा करणार त्याच्याबद्दलचा खुलासा केला तर मला वाटतं की हे सगळे प्रश्न भविष्यात येणार नाही.
मान्य नानाभाऊंनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितलेला आहे. मुळामध्ये व्हॅलिडिटी करणारा करता लागणारा वेळ, त्याची पद्धती, या अनेक प्रश्न याच्यासमोर आहेत. त्या संदर्भात आपल्याला व्हॅलिडिटीच्या संदर्भात पुढच्या काळामध्ये आपलं कास्ट सर्टिफिकेटची ब्लॉकचेन तयार करता येईल का अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे, जेणेकरून आपल्याला व्हॅलिडिटी देताना जी कागदपत्र एखाद्या परिवारामध्ये सगळी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत ती ब्लॉकचेनमध्ये गेली तर आपल्याला पुढची अडचण राहणार नाही त्या परिवारातलं सर्टिफिकेट देताना. पण त्यासोबत याला कदाचित थोडा वेळ लागेल, पण मला सांगताना आनंद या गोष्टीचा वाटतो की माननीय बावनकुळे साहेबांचे मी आभार मानेन की त्यांनी सगळ्या व्हॅलिडिटी कमिटी ज्या होत्या, दोनच आपल्याकडे काम करत होत्या, बाकी याच्यावर कोणीच नव्हतं, सगळे प्रमोशन करून त्या ठिकाणी सगळ्या व्हॅलिडिटी समित्या त्यांनी त्या ठिकाणी त्याला प्रमुख दिले, त्या सुरू केलेल्या आहेत. त्यातला जो हजर झाला नाही त्याला सस्पेंड करण्याचं काम केलं. त्यामुळे आता सगळ्या व्हॅलिडिटी कमिट्या या ठिकाणी काम करतायत आणि वेगाने आपण व्हॅलिडिटीचा विषय निकाली काढतो आहोत. पण तरी देखील नानाभाऊंनी जे सांगितलं ते महत्त्वाचं आहे. या संदर्भात जरूर पुढच्या काळामध्ये एक आपल्या सेक्रेटरीचा ग्रुप तयार करून आपल्याला व्हॅलिडिटीची पद्धत ही अधिक पारदर्शी आणि अधिक वेग वेगवान कशी करता येईल याचा प्रयत्न आपण करू.